हाय हॅलो नमस्कार फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मजेत आहात ना? I hope तुम्ही सगळेजण छान मजेत असाल. तर नेहमीप्रमाणे आज आपण मस्त गावरान पद्धतीचा झुणका करणार आहे. कुठे कुठे त्याला बेसन म्हणतात, त्याला पिठलं असे सुद्धा म्हणतात, पण मी एकदम गावरान पद्धतीने तुम्हाला ना बेसन करून दाखवणार आहे. चला तर मग आता आपण बेसन
इथे घेतलेला आहे कांदा, टोमॅटो, लसूण, हिरवी मिरची, सांबार आणि इथे बेसन, इथे मसाले. एक पॅन ठेवला, त्याच्यामध्ये तेल घालून घेतलेलं आहे. बेसनाला थोडंसं तेल जास्तच घेतलं तर ठीक. तेल तापलं, छान मोहरी टाकली, मोहरी ऑप्शनल आहे. आणि इथे जिरे टाकून घेत आहे मी. याला छान तडतडू द्यायचं आहे. नंतर कांदा टाकून घ्यायचा आहे. इथे मी छोटे छोटे 2 कांदे घेतलेले आहे. कांदा थोडासा जास्त घ्याल तर झुणका हा खूप जास्त टेस्टी होते. आणि याला छान परतवून घ्यायचं आहे. तर इथे मी कांद्याला छान अशी परतवून घेत आहे. नंतर कांदा छान ब्राऊन कलरचं झालं म्हटलं की त्याच्यामध्ये आपण लसूण टाकून घेऊया. लसूण हा जाडसर मी कूट करून घेतलेला आहे, एकदम बारीक असा नाही केलेला आहे. आणि परत याला फिरवून घ्यायचा आहे. याला छान फिरवून घेतलेला आहे. नंतर मी मिरची हे जाडसर अशी कुटून घेतलेली आहे खलबत्त्यामध्ये आणि मिरची टाकून घेतली. मिरचीला पण परतवून घ्यायचं आहे तेलामध्ये. नंतर याच्यामध्ये मी तिखट घालत आहे टेस्टनुसार. ऑलरेडी मिरच्या टाकलेल्या आहे, तर तिखट हे विचार करूनच घालायचं आहे. नंतर नॉर्मल यूजवाला तिखट घातलेला आहे, काश्मीरी लाल मिर्च आणि हळद टाकून घेतलेलं आहे. बस एवढंच टाकायचं आहे. आणि याला परत ना छान असं परतवून घेऊया, जेणेकरून सगळे मसाले हे लागले पाहिजे. मसाले याच्यामध्ये काहीच नाही, फक्त तिखट, मीठ, हळद आणि बस एवढंच आहे. नंतर टोमॅटो टाकून घ्यायचा आहे. टोमॅटो थोडासा जास्त घ्याल, जेणेकरून टोमॅटोने छान टेस्ट येते आपल्या झुणक्याला. तर याला पण छान फिरवून घ्यायचं आहे. नंतर मीठ ॲड करायचं आहे याच्यावरतून. टेस्टनुसार इथे मी मीठसुद्धा ॲड करून घेत आहे. तर टोमॅटो टाकल्यानंतरच मीठ टाकायचं आहे, जेणेकरून टोमॅटो वगैरे छान स्मॅश होऊन जातात. परत याला ना फिरवून घ्यायचं आहे आणि ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आहे. पाणी इथे ऑप्शनल आहे, तुम्ही ना वाफेवरती सुद्धा याला स्मॅश करून घेऊ शकता. जर पाणी टाकले तर जरा जास्त स्मॅश होते, त्याच्यामुळे मी इथे पाणी टाकून घेतलेलं आहे. आणि त्याच्यावरतून ना सांबार टाकलेला आहे. परत याला 2 मिनिटे छान कमी गॅसवरती ना शिजू द्यायचं आहे, जेणेकरून टोमॅटो वगैरे छान स्मॅश होऊन जाईल. तर इथे मी पाणी टाकले तर जरा लवकरच टोमॅटो स्मॅश झालेले आहे, मसाला तुम्हाला दिसत असेल. आणि याच्यावरतून आपण बेसन टाकून घेऊया.
हे न चक्कीवर दळलेलं बेसन आहे, म्हणजे गावरानी आहे. तर हे बेसन खूप जास्त टेस्टी होते. तर बेसन टाकून घेतलेलं आहे आणि याला छान असं फिरवून घ्यायचं आहे. सगळं बेसन सगळ्या मसाल्याला लागलं पाहिजे. तर इथे आपलं बेसन हे टाकून झालेलं आहे आणि इथे तुम्हाला जर पाणी टाकायचं असेल तर टाकू शकता, जर नसेल टाकायचं तसेच वाफेवर शिजवून घ्यायचं. आणि इथे मी थोडंसं पाणी टाकून घेतलेलं आहे जेणेकरून थोडंसं स्टिकी बेसन होईल. आणि जर तुम्हाला एकदम मोकळं मोकळं हवं असेल तर याच्यामध्ये पाणी न टाकता तसंच शिजू द्यायचं आहे वाफेवरती. तर इथे आपलं बेसन हे रेडी झालेलं आहे. याच्यावरतून छान सांबार टाकून घ्यायचा आणि परत याला झाकून ठेवायचं 1 ते 2 मिनिटे छान वाफेवर शिजते ते बेसन. तर इथे आपलं फायनली बेसन रेडी झालेलं आहे आणि खूप जास्त टेस्टी झालेलं आहे बेसन. तर अशा प्रकारे हे बेसन होतं. फायनली बेसन हे रेडी झालेलं आहे. खूप छान होते, तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. चला तर मग आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. I hope recipe आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Bye bye, take care.